नमस्कार, मी सचिन शिंदे, maharashtra live one मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मावळ तालुक्यात अत्यंत महत्त्वाच्या एका पुलाचं काम चालू आहे. मुंबई पुणे महामार्गाला जोडणारा कामशेतच्या पुलाचं काम गेल्या दोन ते तीन वर्षापासून अत्यंत संथगतीने चालू आहे. का चालू आहे हे काम अत्यंत संथगतीने? का रखडलं हे काम? या कामात कोणी केलाय नेमका भ्रष्टाचार? आपण जाणून घेऊयात देशमुख यांच्याकडून. सर, स्वागत आहे तुमचं maharashtra live one मध्ये. तुम्ही पहिली व्यक्ती आहात जी काम करत असताना काम का होत नाहीये, या कामामागे काय दडलंय हे सांगायला समोर आलाय. आपल्या मावळातील जनतेला कळू द्यात की हा जो एवढं मोठं काम रखडलंय किंवा होतंय या मागं नक्की काय दडलंय.
याचं पहिली गोष्ट म्हणजे असं, ह्या कामाची जी क किंमत होती ती सतरा कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाची आहे. त्याच्यामध्ये दोन पार्ट आहेत. एक वडगाव मावळ आलं, त्याच्यामध्ये सेवा रस्ता आहेत, ते दोन दोन कोटी त्र्याण्णव लाखाचे आहेत. आणि जो कामशेतचं उड्डाण पूल आहे त्याची किंमत चौदा चौदा कोटी काहीतरी पंच्याण्णव लाखावर, असं दो दोन्ही मिळून सतरा कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाचं काम आहे ते. तर मला ह्या कामाची माहिती काय आहे, त्याचं कारण असं आहे, मी सब कॉन्ट्रॅक्टिंग करत नाही, मी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे. याच्या एका माणसाने मला, ह्या मेन कॉन्ट्रॅक्टर ज्याचं नाव अरुण पाटील आहे, हा कोल्हापूरचा आहे, त्यांनी सांगितलं की आमचं फार काम अडलं, तुम्ही ते काम करून द्या. तर माझ्यासाठी ते फक्त एकच महिन्याचं काम होतं. तर त्या दृष्टीने मग मी त्यांनी खूप फॉलोअप घेतला. मग म्हटलं चला मा महाराष्ट्रीयन माणूस अडला, देऊया आपण करून. मी माझं सगळं साहित्य घेऊन, चार पाच ट्रक घेऊन, सर्व साहित्य घेऊन तिथं आलो. तिथं आलो आणि मी कामाला सुरुवात केली. अठरा दिवसात त्या व्ही व्ही यू पीचं पंच्याऐंशी टक्के काम मी पूर्ण केलं. पण ठरल्याप्रमाणे यांनी मला पैसे न दिल्यामुळे मग मी नंतर ते काम बंद केलं. बंद केल्यानंतर पैशाची मागणी करायला गेलो तर पैसे त्यांनी काय माझे दिलेच नाही. मग माझ्यावरती त्यांनी दादागिरी केली, माझ्या विरोधात पोलिसांच्या तक्रारी नोंदवल्या. आणि नंतर मी माहितीचा अधिकार टाकून मला काय तक्रारी नोंदवल्या तर तिथं असं नंतर उघडकीस आलं काही नाही, तक्रारी दिलेल्याच नाही. म्हणजे तो पोलिसांना हाताशी धरून ते अर्ज द्यायचा आणि माझ्यावरती दबाव आणायचा, असं मला घाबरायचं. फक्त हे माझ्या बाबतीत घडलं असं नाही आहे. त्याच्याकडे दोन पूर्वी प्रोजेक्ट मॅनेजर होते, एकाचं नाव बाहुबली, एकाचं नाव शितोळे. ह्या लोकांचे पण त्यांनी पैसे बुडवले. म्हणजे हा काय करतो, ते स्थानिक गुंडांना हाताशी धरतो, पोलिसांना हाताशी धरतो आणि प्रेशर आणून लोकांचे पैसे बुडवतो. ही याची पद्धत आहे. तर मी काय विचार केला, आता अशा माणसाकडे आपण काय काम करायचं, आपण आपलं पैसे घेऊन आपण निघून गेलेलं बरं. याने काय माझे पैसे दिले नाही, मला फार त्रास झाला. त्याच्यानंतर मग मी आर टी आय टाकलं, ही काय ॲक्च्युली हे प्रकरण काय, हा असा का करतो. मग एक मोठी धक्कादायक बातमी बा याच्यात मला दिसली, ती अशी काय, पोलीस यांना परमिशन दिलं main highway N H four बंद करण्याचा पंधरा एक दोन हजार अठराला. पंधरा एक दोन हजार अठराला याला परमिशन दिलं आहे आणि सत दोन हजार सतरा डिसेंबर ऑक्टोबर आणि डिसेंबरमध्ये यांनी त्या पुलाचे पैसे काढले. जर काय कामच पंधरा एकच्या नंतर चालू झालं आहे आणि हे सगळं मी बोलतो आहे, हे पूर्ण माहितीचा अधिकार टाकून मी जवळजवळ पाच एक हजार पानं मागवली, पूर्ण सखोल चौकशी त्याची केली.
बरं. बरं. त्यांनी काम काम सुरू व्हायच्या आधी किती पैसे घेतले होते सर?
त्यांनी चा काम चालू करायच्या अगोदर, मी फक्त कामशेतचं बोलतो बरं का, टोटल कॉन्ट्रॅक्टचं बोलत नाही.
कामशेत हो, हां, कामशेत.
कामशेतचंच त्यांनी काम चालू करायच्या अगोदर म्हणजे जे काम झालेलं नसताना सहा कोटी एकसष्ट लाख रुपये उचलले.
बरं.
म्हणजे जेव्हा परमिशन पोलिसांनी दिली त्याच्या अगोदरच उतरले. हे मी स्वतः काहीच बोलत नाही, हे ऑन पेपर आहे. त्यांनी त्याला चेक दिलेला आहे, सर्व काय. पण हे सगळं असं चालू असताना मी अनेक वेळा त्यांचे वरिष्ठ अधिकारी आहेत एम एस आर डी सीचे, यांना कळवलं, यांना सांगितलं यांनी इथं ब मोठ्या प्रमाणात इथं भ्रष्टाचार झाला आहे, आपण लक्ष घाला. पण कोणी याच्यात लक्ष घातलं नाही. बरं, भ्रष्टाचार कसा झाला आहे मला फक्त
बरं, मग मी तो एक गोष्ट आपल्या मावळवासियांसाठी क्लिअर करू इच्छितो. तुमचं मत असं आहे की दोन हजार अठराला पोलिसांनी परवानगी दिली हे काम सुरू करायला,
नाही, दोन हजार अठराला परमिशन दिले म्हणजे डायव्हर्स रोड बंद करून डायव्हर्ट करण्यासाठी.
रोड बंद कराय म्हणजे तेच काम सुरू करायच्या आधी जी परवानगी लागते ती पोलिसांनी दोन ऑगस्ट पंधरा अठराला दिली, पण परवानगी मिळायच्या आधीच कॉन्ट्रॅक्टरनी पैसे घेतले असं म्हण.
हां, हो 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 हां हां पंधरा एक दोन पंधरा एक दोन हजार अठराला दिली दिली अगोदरच त्यांनी पैसे उचलून मोकळा झाला तो. येस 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 हो, त्याच्या अगोदरच तो पैसे उकळून मोकळा झाला.
ओके ओके. बरं.
बरं, विशेष म्हणजे ह्या प्रोजेक्टचं असं आहे, त्याला ते चौदा कोटी त्र्याण्णव लाख रुपये द्यायचे आहेत.
बरं.
ते कशासाठी द्यायचे? एक हजार वीस मीटर काम करायची.
अगदी बरोबर.
तो काम त्यांनी कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता आणि सल्लागार यांच्या संगनमताने यांनी काय केलं, डिझाईन बिझाईन सगळे चेंज केले आणि पाचशे दहा मीटर फक्त काम करायचं ठरवलं. आणि ते कार्यकारी अभियंत्यांना विचारलं तर ते म्हणतात तो ई पी सी कॉन्ट्रॅक्ट आहे, तो त्याचा अधिकार आहे.
कोण आहेत ते कार्यकारी अभियंता?
कार्यकारी अभियंता त्यांचं नाव संजय गांगुर्डे.
संजय. ओ बरं.
ते त्यांचं असं म्हणणं पडलं की ते ई पी सी कॉन्ट्रॅक्ट आहे म्हणून तो त्याचा अधिकार आहे कमी करायचा.
बरं.
त्याचा अधिकार तो कमी करायचा असेल तर त्याला पैसे कमी द्या तुम्ही.
बरोबर बरोबर.
तुम्ही तो पाचशे दहा मीटर करतो आणि पैसे ते चौदा कोटी त्र्याण्णव लाखाचं त्र्याण्णव लाखाचं हां कामशेतचं बोलतो, टोटल कॉन्ट्रॅक्ट ते सत्तर अठ्ठ्याऐंशी याचा, हा पुलापुरतं बोलूया.
हे पूर्ण कॉन्ट्रॅक्ट कितीचं आहे सर? चौदा कोटी त्र्याण्णव. काम हां, नाही, फक्त आपण पुलापुरतंच बोलूया.
मग हे करत असताना त्याच्यामध्ये एक बॉक्स कल्वर्ट आणि दोन पाईप कल्वर्ट आहेत, ते जुने तोडून नवीन बांधायचे आहेत.
बरं.
जे लक्षात घ्या तुम्ही, एकदम म्हणजे सिरियसमध्ये लक्षात घ्या, जुने तोडून ते नवीन बांधायचे.
जुन्या होत्या पुलावर.
एग्रीमेंटमध्ये करारमध्ये पण असं आहे, त्या दोघांबरोबर करार झालेला आहे ठेकेदाराचा आणि एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांचा. असं असताना त्यांनी ते जुन्या पूल तो न तोडता त्याची बिलं घेऊन मोकळा झाला आहे.
बरं.
आणि समजा त्यांनी ती बिलं घेतली आहेत, कुठल्या तारखेला तोडलं हे पण माहितीच्या अधिकारात उघड झालेलं आहे, कुठल्या तारखेला तोडलं आहे.
बरं.
तर जर का परमिशनच पंधरा एक दोन हजार अठराला दिले तर अगोदर तो कसा म्हणजे गाड्या काय हवेत ना उडून गेल्या का तिकडे?
बरोबर बरोबर.
गाड्या काय म्हणजे जर काय रोडच बंद केला नाही, मग तिकडून जो एवढा ट्रॅफिकचा रोड आहे त्या गाड्या काय हवेत जात होत्या तिकडे?
बरोबर.
म्हणजे हे सगळं उघडकीस आलं आहे. तरी कोणीही एम एस आर टीचा अधिकारी, त्याचं वजन एवढं आहे, राजकीय वजन, राजकीय पाठिंबा त्याला आहे कोणाचा तरी, मी एकदम ओपनली सांगू शकत नाही, माझ्याकडे त्या गोष्टीचा पुरावा पण आहे.
बरोबर.
पण आता मी किती किती लोकांच्या विरोधात जाणार आहे?
बरोबर. बरोबर.
तर तो त्या माणसांना हाताशी धरून, एक ते एम एस आर डी सीच्या माणसं आहे त्याच्या सगळ्या मिळून हे उद्योग केले असतील म्हणून ते त्याच्या विरोधात जात नसतील.
अगदी बरोबर.
असा सगळा तो विषय आहे. आता दुसरा एक विषय म्हणजे तिथं ड्रेनेजचं काम आहे. ड्रेनेजचं काम त्याला आर सी सी कॉन्क्रीटने करायचे आहे, आर सी सी करून करायचे आहे. तर तो काय करतोय, पाईप ड्रेन टाकतो. पाईप ड्रेन टाकलं म्हणजे त्याला स्वस्तात काम होतं आहे. जे काम त्याला एग्री एग्रीमेंटप्रमाणे सहा सहा हजार शंभर रुपये काहीतरी आहे पर मीटरला, तो सात हजार नऊशे रुपयाला त्याला एक पाईप मिळतोय. म्हणजे त्या सात हजार नऊशे रुपयामध्ये त्याचे अडीच मीटर काम होतं आहे. बरं, पाईपाच्या जर काय समजा तो पाईप टाकतो, ती पण परमिशन एम एस आर डी सीने त्याला दिलेली आहे, काय हरकत नाही, त्याला पाईप टाकतोय तो, पण पैसे ते पाईपाचे न देता ते आर सी सी ड्रेनचे देतात ते. म्हणजे असा सगळा गोंधळ आहे त्याच्यामध्ये. विशेष म्हणजे हा भ्रष्टाचाराचा पण विषय दोन मिनटं आपण जरा बाजूला ठेवला तर मला त्यांनी भयंकर त्रास दिल्यामुळे, माझ्यावरती दादागिरी केल्यामुळे अनेक वेळा मी एस पींना पण हे कळवलेलं आहे. तर आता ते काहीतरी त्याची दखल घेणारच आहेत. दुसरा विषय असा आहे, एम एस डीच्या अधिकाऱ्यांना पण कळवलं आहे. विशेष बाब म्हणजे तो भ्रष्टाचाराचा ते काय आज नाही उद्या उघडकीस होणार आहे, ते काय ते काय चुकणार नाही आहे. त्यांनी स्टील चुकीचं बांधलं त्या ब्रिजमध्ये. एवढा मोठा ब्रिज अख्ख्या भारतामध्ये ते बत्तीस एम एमचं स्टील आहे, ते साईड वॉलवरनं बाहेर येतं. बाहेर आल्याच्यानंतर ते गरम करून करायला बिलकुल अलाउड नाही. त्याही खुलेआम गरम करून ते वाकवलं. त्याची माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, त्याचे माझ्याकडे फोटोग्राफ्स आहेत. मी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं की मला तुम्ही पाच मिनिटाची वेळ द्या फक्त, का मी तुम्हाला हे आणून सिद्ध करून दाखवतो हा काय चुकीचं करतोय, आणि डिटेल्समध्ये लिहून काढवलं. तरीसुद्धा ते कोणी माझी दखल घेतली नाही. मी सांगितल्याची मला सिरियसमध्ये ते घेतलं नाही. त्याचं कारण एकच आहे, कसंही करून ते झालं आहे आता चुकी तर पटापट कॉन्क्रीट करून मोकळं करावा. अठरा आणि एकोणीस तारखेच्या ह्या महिन्यात ते त्याच्यावरती कॉन्क्रीट टाकलं. आजही त्याचा माझ्याकडे पूर्ण पुरावा आहे. आजही कोणी एक तज्ज्ञ माणूस तिथं जर का आला, त्यांना असं वाटतं कॉन्क्रीट टाकलं म्हणजे आता सगळं संपलं, असं नाही आहे. माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे आणि मी ज्या ज्या वेळेला वरिष्ठांना अर्ज केले त्याच्यात माझं क्लिअर म्हणणं आहे, याच्यात एकही शब्द खोटा असेल तर माझ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
नाही, पण तुम्ही असं म्हणताय की जे काम चालू आहे आत्ता ते निकृष्ट दर्जाचं आहे.
हां, येस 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 नक्कीच.
जर हे काम वेळेत थांबवलं गेलं नाही, जे चालू आहे ते, तर भविष्यात हा पूल पडू शकतो, धोका आहे.
हां हां, असं सुद्धा असं मी नुसतं बोलत नाही आहे, असं लेखी कळवलं आहे वरिष्ठांना, हा पूल पडू शकतो. तुम्ही तर उलटा फार चांगला प्रश्न विचारला, म्हणजे थोडक्यात तुमच्या लक्षात आलं की काय भानगड आहे ते. मी तर लेखी कळवलं आणि त्याचे पोच आहेत माझ्याकडे, त्यांना मेल केलेत, तरीसुद्धा ते सिरियसमध्ये घेतलं नाही. त्याचं कारण एकच, तो पटापट ते काम उरकायचं, म्हणजे ते स्टील बांधलं आहे ते क कळलं नाही पाहिजे कोणाला. तर मी माझा एक माणूस ठेवला होता, तो रोज मला तिथं रेकॉर्डिंग करायचं आणि मला पाठवायचं, कारण मला माहीत होतं ते मोठा फ्रॉड हा करून राहिला. बेसिकली मी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट असल्यामुळे कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळे म्हणूनच मला हे कळत आहे, दुसऱ्या कुठल्याही माणसाला हे कळू शकत नाही.
हम्म, हम्म. अगदी बरोबर.
त्याच्यानंतर काय झालं, मधल्याच पिरियडमध्ये मी एक दिवस फोटो काढायला तिथं गेलो.
हां.
त्यांनी तिथं एक गुंड मा गुंड माणूस ठेवला आहे. त्या माणसानी मला फोन केला, त्याला कोणीतरी सांगितलं की बाबा हा माणूस फोटो काढतो. फोटो मी याच्यासाठी काढत होतो की स्टील चुकीचं बांधलं, मला असं समोर दिसत होतं स्टील चुकीचं बांधतो म्हणून मी फोटो, पण फोटो काढणं म्हणजे ते काय गव्हर्नमेंटच्या कामाचं काढतो, मी काय चोरी तर करत नाही आहे.
हम्म. बरोबर, बरोबर. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर त्याने लगेच मला फोन केला, त्याची रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. तू ते फोटो काढायला का गेलास, भरपूर तो बोलतोय, मी ते सुद्धा एस पींना कळवलं की त्यांनी असं असं केलं आहे. म्हणजे हा जो ठेकेदार आहे हा गुंडांना हाताशी धरतो, पोलिसांना हाताशी धरतो, राजकीय वजन वापरतो. आता राजकीय वजन कोणाचं वापरतोय हे मी तुम्हाला लगेच सांगू शकत नाही, माझ्या माझं कधी बरं वाईट होऊ शकतं या प्रकरणामध्ये, असं मी लेखीसुद्धा कळवलेलं आहे.
बरं. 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 बरं.
आणि कालच मुख्यमंत्र्यांनासुद्धा मी ही गोष्ट कळवलेली आहे. त्याच्यानंतर विरोधी पक्षनेत्यांना पण हे सगळं कळवलेलं आहे की इथं भयानक प्रमाणात हे झालेलं आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, तुम्ही चौकशी करा. आणि आजही माझं असं म्हणणं आहे, आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करतो, मुख्यमंत्र्यांना म्हणा किंवा विरोधी पक्षांना म्हणा, का तुम्ही याच्यात बिलकुल कोणीही राजकारण आणू नका. सत्य घटना तिथे येऊन तुम्ही बघा आणि त्यात जर काय खोटं असेल तर मला फासावर द्या.
सर, ह्या पुलाचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते किती वर्षाचं होतं, कधी सुरुवात झाली, त्यांची मुदत संपली आहे का?
ह्या याचा विषय असा आहे, या पुलाचा वर्क ऑर्डर कार्यारंभ आदेश ह्या ठेकेदाराला एक बारा दोन हजार सोळा सोळा रोजी देण्यात आला.
हां.
याची ऑफर होती सतरा कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाची.
बरं.
दुसरा एक ठेकेदार होता एम बी पाटील म्हणून, त्याची ऑफर होती याच्यापेक्षा चार कोटी एकोणनव्वद लाखां एकोणनव्वद लाखांनी जास्ती होती.
बरं. बरं.
म्हणजे एवढ्या फरकाने यांनी काम घेतलं, कारण याला माहिती आहे आपण क लोएस्ट लो टाकायचं, काम घ्यायचं, नंतर फ्रॉड करायचे. याला एवढा स्वतःवर कॉन्फिडन्स आहे, हा हेच उद्योग करतो सगळीकडे. आणि त्याला माहिती आहे कामावर माणसांना बोलवायचं, पोट ठेकेदारांना यांचे पैसे द्यायचे आणि आपल्याला असाही फायदा होतो.
बरोबर.
त्यामुळे हा पाच पाच कोटी जर अंदाजे पाच कोटीच्या जवळपास त्यांनी कमीने काम घेतलं, तो त्याचा अधिकार आहे, त्याला परवडतं, त्यांनी घेऊ द्या.
कमी. बरोबर.
त्याच्यानंतर त्याची मुदत होती अठरा महिन्याची.
बरं.
याच्यात गंभीर बाब एक अशी आहे, तो व्ही ओ पी होता, ह्या लांबी कमी करण्यासाठी याही त्याची खोली खाली नेली.
बरं.
ॲक्च्युअली एग्रीमेंटमध्ये तसं नाही आहे, डिझाईनमध्ये लेवल्समध्ये पण तसं नाही आहे.
बरं.
एक मीटर खाली न्यायचा उद्देश त्याचा काय होता, त्यामुळे तो भराव वाचेल, मग ते खाली केलं.
बरोबर.
ते खाली केल्याच्या नंतर आता त्याला असं वाटायला लागलं, त्याला आणि ह्या अधिकाऱ्यांना पण, हे सगळे इन्वॉल्ड आहे, हा एकटा काही करू शकत नाही. याच्यात कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता आणि सल्लागार.
बरं. बरं.
आणि विशेष करून कार्यकारी अभियंत्याचं असं म्हणणं आहे का सल्लागार जो आहे त्याला आम्ही नेमणूक केले, तो जे करेल तेच आम्ही करणार.
बरोबर.
अरे पण पैसे तर तुम्ही देताय ना, तुम्ही बघा ना ते काम झालं का नाही.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आश्चर्याची गोष्ट तर अशी आहे, पहिल्या बिलामध्ये ऑक्टोबर दोन हजार सतराला पस्तीस लाख रुपये आरी पॅनलचे आणि क्रॅश बॅरियर, क्रॅश बॅरियर म्हणजे लक्षात घ्या साईडला लावलेला असा रोडच्या, ते क्रॅश बॅरियरचे पस्तीस लाख रुपये कापून ठेवले.
हो. ते पडले पण होते आता मध्यंतरी वाटतं.
नाही ते नाही, तो विषय वेगळा आहे.
बरं.
तर ते एक आरी पॅनल आणि क्रॅश बॅरियरचे पैसे कापून ठेवले पस्तीस लाख रुपये.
हं, हं, हं.
आज तुम्ही आज मी तुमच्याशी बोलत असताना आता तुम्ही लगेच जाऊन तिथं जर का पाहिलं तर ते काम अजून क्रॅश बॅरियरचं आणि आरी पॅनलचं काम व्हायला अजून त्यांना दोन दोन पाच महिने लागणार आहेत किंवा अजून जास्तीही लागतील.
बरं, बरं.
हे असताना त्याला अठ्ठावीस दोन दोन हजार अठरा रोजी पस्तीस लाख रुपये काम झालं म्हणून परत करून टाकलेत. हे तर किती अच्छ म्हणजे पस्तीस लाख रुपये ते असे परत करतात जसं काय म्हणजे घरचे पैसे आहेत.
बरं. हां, हां, हां.
मग सल्लागारांनी तुम्हाला लाख लिहून दिलं पण तुम्ही तर पण साईडवर येता का नाही, कधीतरी व्हिजिट तर करता का नाही?
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी.
बरं, असं करून सुद्धा ह्यांचे तरी त्यांना भागले नाही, तर स्टील कमी वापरायला लागले.
स्टील कमी वापरलं तेही मी त्यांना कळवलं, तरी काही कोणी एवढी माझी काही दखल घेतली नाही. हा फार सिरियस विषय आहे आणि टेक्निकली जर काय नीट विचार केला तर अख्ख्या भारतामध्ये असं होत नाही.
नाही, सिरियस विषय.
गरम करून स्टील वाकवता येत नाही. गरम करून बत्तीस एम एमचं स्टील तुम्ही जर काय वाकवता तर त्याची प्रॉपर्टी पूर्ण डिस्ट्रॉय होते त्याची, त्यात ताकद राहतेच काय.
बरोबर, अगदी बरोबर.
बरं, हे कॉन्क्रीट टाकायच्या अगोदर वारंवार मी कळव सर्वांना कळवत होतो. बरं, कोणी असं साध्या जे एला नव्हतं कळवत, मी ज्युनियर इंजिनियरला कळवत नव्हतो, मुख्य अभियंता, त्याच्यानंतर इंजिनिअरिंगचे जे जे एम डी, त्याच्यानंतर अधीक्षक अभियंता, या सगळ्यांना कळूनसुद्धा यांची काय एवढं त्या ठेकेदाराला घाबरतात, या ठेकेदाराचा काय एवढं राजकीय वजन आहे किंवा याच्याकडे काय गुंड आहेत किंवा यांनी हा त्यांना ब्लॅकमेलिंग करतोय का काय करतोय हे काय मी सांगू शकत नाही. पण ही फार आश्चर्याची गोष्ट आहे.
नाही, मुद्दा नाही, मुद्दा तो नाही आहे. मुद्दा ब- ठेकेदार काय करतोय किंवा काय ह्याचं आमच्या कॉमन माणसांना काय घेणं देणं नाही. तो मुद्दा असा आहे की जो ब्रिज ज्या पुलावर, ज्या पूल बनण्यापूर्वीच तीन ते चार लोकांनी आपले प्राण गमावले, त्या पुलाच्या कामामुळे दोन तीन अपघात झाले तिथे आणि तीन चार लोकांचे प्राण गेलेत.
बरोबर बरोबर आहे. हां, बरोबर, हं. बरोबर.
याला देखील आता आपण तो ठेकेदारच जबाबदार आहे असं समजून चालेल.
आता ॲक्सिडेंटच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो, मग साधारण सात आठ दोन हजार सोळा सॉ सॉरी सात आठ दोन हजार अठराला एक वयस्कर आजी होती, तिचं तिचं ॲक्सिडेंट झालं आणि दोन तीन दिवसात ती मृत्यू पावली.
हम्म. हम्म.
एक आठ दोन हजार अठराला त्याचं इन्शुरन्स संपलं होतं पुलाचं, त्या कामाचं.
पुलाचं.
त्याला कार्यकारी अभियंत्यांनी परत ते कन्सल्टंट आहे लेटर दिलं होतं, जर का याच्या पुढे इथं काही ॲक्सिडेंट झाला तर you will be held responsible for that, असं क्लिअर त्याला लिहिलं.
बरं.
आणि त्याचे पेपर पण माझे माझ्याकडे पेपर कसं आहे तुम्ही म्हणाल तर मला आर टी आयमधनं मिळालेले आहेत, कारण मला मानसिक त्रास झाला, माझे पैसे बुडवले म्हणून मी हे सगळे उद्योग करत होतो.
बरोबर.
तर खरं जर काय तर पाहिलं त्याच्यावरच गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, त्याचा इन्शुरन्स संपलेला आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आणि ती बाई पडली, बाई पडली तिचे पाय घसरून ती बाई पडली, बाई पडली आणि दोन तीन दिवस ती हॉस्पिटलमध्ये राहिली आणि ती वारली. त्यावेळेला इन्शुरन्स संपलेलं होतं. तरीसुद्धा याचं वजन एवढं असल्याकारणाने याच्या मागे कोणीही लागायला तयार होत नाही बिलकुल. अशी ही सगळी वस्तुस्थिती आहे.
आता त्याला मुदत वाढवून दिली आहे का त्या पुलाची?
आता मुदत वाढवून दिली.
बरं.
आता लक्षात घ्या, मुदत वाढीचा तुम्ही फार चांगला प्रश्न विचारला.
हम्म.
एक हजार वीस मीटरच्या लांबीला अठरा महिन्याचा कालावधी आहे करण्याचा.
बरोबर.
तो अठरा महिन्याचा कालावधी त्याला एक हजार वीस मीटर पूर्ण करायचे, पण त्याही आणि ह्याही सगळ्याही एक संगनमत करून अर्धच काम करायचं ठरवलं, म्हणजे पाचशे दहा मीटर करायचं ठरवलं आहे.
बरं.
मग पाचशे दहा मीटर करायला मग नऊ महिन्यातच व्हायला पाहिजे ते.
अगदी बरोबर.
बरं ठीक आहे, चला नऊ महिन्यात त्याला नाही करता आलं तर अठरा महिन्यात व्हायला पाहिजे. असं असताना त्याला परत मुदतवाढ दिली सहा महिन्याची. ॲक्च्युली एग्रीमेंटप्रमाणे जर काय त्याने त्याला एक माइलस्टोन असतो, अमुक अमुक तारखेला एवढं एवढं काम नाही झालं तर त्याला पॉईंट झिरो फाय पर्सेंट म्हणजे एकोणनव्वद हजार चारशे रुपये पर डे त्याला फाईन आहे, तो तर लावला नाहीच नाही.
बरं.
त्याच्यानंतर त्याला सहा महिन्याची मुदत दिली आणि मुदत द्यायची कारणं ते काय सांगतात तर रेल्वेची तिकडून ओव्हरहेड लाईन गेलेली आहे.
बरं.
बरं, पूर्वी काय झालं, ज्या वेळेला दोन हजार सोळाला याला वर्क ऑर्डर मिळाली त्यावेळेला त्यांचं असं म्हणणं होतं, म्हणजे ऑन पेपर आहे, मी काहीच असं बोलत नाही आहे, ऑन पेपर आहे सगळं, का ओव्हरहेड लाईन आपल्याला काढता येत नाही रेल्वेची, म्हणून आपण तो व्ही यू पीचा हे खाली घेतो आहे म्हणून.
बरं.
त्यांचं ते ते कारण आहे असं ओव्हरहेड लाईन काढता येत नाही म्हणून. मग ते कारण असताना आता हे लगेच सतरा तीन दोन हजार अठराला त्यांनी त्यांना एक लेटर पाठवलं का ओव्हरहेड लाईनमुळे काम थांबलं आहे. याचं काम काय आहे, जेव्हा तू साईड हातात घेतली त्यावेळेलाच लेटर पाठवायला पाहिजे होतं दीड दोन वर्षापूर्वी, ते पाठवलं. मग ते कारण ते कारण धरून त्याला मुदतवाढ देण्यात आली.
बरं सर, साधारणतः आपण आपल्या लोकांना सांगूया, प्रेक्षकांना सांगूया, नक्की या पुलामध्ये कितीचा भ्रष्टाचार झाला?
याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो फिफ्टी पर्सेंटचा भ्रष्टाचार झालेला आहे.
बरं,
बरं, आता तुम्हाला सांगतो बघा,
म्हणजे कमीत कमी सात कोटीचा भ्रष्टाचार झाला.
शंभर टक्के ऑन प्रूव्ह करू शकतो मी, हंड्रेड पर्सेंट प्रूव्ह करू शकतो ते मी.
बरं,
फक्त याच्यामध्ये मोठे मोठे अधिकारी असल्यामुळे
यामध्ये आमच्या मावळ तालुक्यातले कोणी ह्यामध्ये आहेत?
असं मी काय साहेब सांगू शकत नाही आणि मला तुम्ही तो विचारू नका. आहेतच माणसं, त्याशिवाय तो हिंमत करणार नाही एवढी, त्याशिवाय तो हिंमत करणार नाही एवढी.
बरं,
कशी काय करेल तो एक माणूस एवढी हिंमत? तो राहतो कोल्हापूरला, तो इथं येऊन करतो, इथल्या सगळ्या लोकांना समोर दिसतंय चाललंय काय ते.
तर जे भ्रष्टाचार झाला हा एक विषय आपण बाजूला ठेवूया, पण जे काम करतोय तेही निकृष्ट दर्जाचं करतोय, ही अत्यंत घातक गोष्ट आहे.
हां, येस येस हंड्रेड पर्सेंट एकदम घातक गोष्ट आहे ती.
कारण पुढे मागे त्याच्यावरही पुन्हा अपघात होऊ शकतो. तो मुख्य रस्ता आहे.
आणि काय मुख्य रस्ता. आणि आणखीन विशेष असं काय झालं आहे, त्याला जेवढं पेमेंट द्यायला पाहिजे त्याच्याहून जास्ती पेमेंट त्याला दिलं गेलं आहे. हे ऑन पेपर आहे बघा. मी कमीत कमी तुम्ही मला विचारत असताना पन्नास वेळा हे बोललो असेल, ऑन पेपर आहे. आता त्याचा विषय असा आहे, याला अजून पेमेंट तर करणं पॉसिबलच नाही आहे. आता सर ते अधिकारी असे गुंतलेत की याला धरलं तर चावतं आहे, सोडलं तो पलटं आहे, अशी त्यांची हालत झालेली आहे. पण त्याला ते स्वतः पण तेवढेच जबाबदार आहे. जर का तुम्ही करोडो रुपयाची बिलं देता, कन्सल्टंट नेमला म्हणून तुमची जबाबदारी संपली काय?
बरोबर बरोबर.
सरळ तुम्ही असे करोडो रुपयाची बिलं वाटता, असं माझं म्हणणं आहे त्याच्या बाबतीत. आणि मी बऱ्याच जणांना असं वरिष्ठांना कळवलेलं आहे आणि शेवटी माझा नाविलाज झाला. परवा मी माननीय मुख्यमंत्र्यांना पण एक मेल पाठवलेली आहे या संदर्भात आणि मला शंभर टक्के खात्री आहे.
नाही, पण मुळात प्रश्न असा आहे की एवढ्या मोठ्या पुलाच्या कामाबाबत मावळातलं कोणी आवाज उठवत नाही, पण तुमच्यासारखी माणसं पुढे येऊन हे काम वेळेत थांबलं पाहिजे किंवा या कामात सुधारणा झाली पाहिजे अशी मागणी करता, ही खूप मोठी गोष्ट आहे मुळात.
येस, कारण बेसिकली मी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे आणि माझी थोडक्यात माहिती तुम्हाला असं देतो, मी पुलाची चांगली कामं करतो.
बरोबर. हम्म.
महाराष्ट्र शासनाने चांगला कॉन्ट्रॅक्टर म्हणून माझा सत्कारही केला आहे.
बरं.
सहसा कॉन्ट्रॅक्टरचा सत्कार होत नाही, कारण असं धरलंच जातं कॉन्ट्रॅक्टर म्हणजे चोर असं.
बरं. सो बरोबर.
पण माझा सत्कार झालेला आहे महाराष्ट्र शासनातर्फे. पण आजची माझी परिस्थिती अशी आहे, याच्या नांदी लागून माझे आठ नऊ महिने वाया गेले आणि माझी पूर्ण घडी विस्कटली. माझी इतर ठिकाणी कामं चालू होती तीही थांबली.
बरोबर.
ह्या यांनी यांनी माझी भयानक फस फसवणूक केली आणि
बरोबर. नाही, तो फक्त तुमची फसवणूक करत नाही तर मावळवासीय जनतेची पण फसवणूक करतोय सर.
सर्वांचीच करतोय तो, सर्वांचीच करतोय. आणि तो स्वतःला कोणतरी असा राजा महाराजा समजतो बिलकुल.
बरोबर.
त्याला मनाला वाटलं का त्या प्रोजेक्ट मॅनेजरला पाठवून देणार, जा अमुक नावाची कंप्लेंट देऊन टाक. पोलीसही कंप्लेंट घेतात, पण ते काय करतात, पोलीस कंप्लेंट नोंदवत नाहीत, तो अर्ज घेतात, समोरच्याला दाखवतात तुमच्या नावाची कंप्लेंट आहे म्हणून.
हम्म, हम्म.
आणि नंतर मी माहितीचा अधिकार टाकला, बाबा माझ्या नावाची काय कंप्लेंट आहे तुम्ही सांगा ना.
हम्म, हम्म.
तर त्याच्यामध्ये ते म्हणतात तुमच्या नावाची कंप्लेंट नाही. बरं ते फोटो माझ्याकडे आहेत, त्याने अर्ज दिलेले, आणि पाहिजे तुम्ही ते
ते काम सर कशा प्रकारात व्हायला पाहिजे होतं, कशा प्रकारात त्याच्यामध्ये?
अहो ते कसं पाहिलं ना, ते काम मुश्किलने पाच सहा महिन्याचं पण काम नाही होते.
बरं.
हां, पण याला ते कर याला ती सवयच लागले पैसे काढायचे. आता थोडंसं उदाहरण देतो, त्याची मानसिकता कशी आहे तुम्ही बघा.
वडगाव मावळला ते दोन कोटी त्र्याण्णव लाखाचं काम आहे, दोन त्र्याण्णव असेल किंवा चौऱ्याण्णव असेल, सर्व्हिस रोडचं, फक्त फक्त सर्व्हिस रोडचं.
सर्व्हिस रोडचं.
यांनी कोणाला तरी हाताशी धरून ते अजून सात मीटर वाढवायचं असं ठरवलं ते.
बरं.
ठीक आहे, वाढवलं ठरवलं, गव्हर्नमेंटने पण त्याला पैसे देणार आहे, काहीतरी स्थानिक लोकांच्या त्या मागण्या असतील वाढवलं. पण जर काय तुम्हाला पावणे चार मीटर करायला दोन कोटी त्र्याण्णव लाख रुपये आहेत, त्यांनी एस्टिमेट सबमिट केलं तेरा कोटी रुपयाचं. म्हणजे त्याला ही अशी सवय लागली, त्याला हे असे पैसे पाहिजे, त्याला कामात काही इंटरेस्ट नाही आहे, त्याला हे असेच पैसे पाहिजेत. आणि हे ही वस्तुस्थिती आहे. मग नंतर काय झालं, मी हे प्रकरण लावून धरल्याच्यानंतर ह्या लोकांच्या पण लक्षात आलं असेल काय हे सगळा गोंधळ होईल. मग आता त्याची तेवढी काय त्याला मंजूर दिलेली नाही आहे, ते काय तर मला वाटतं दोन एक कोटीच त्याला ते देणार आहेत.
बरं. तुम्हाला वाटतंय पुढच्या दोन महिन्यात, चार महिन्यात किंवा सहा महिन्यात हा पूल होऊ शकतो?
चार पाच हां नाही सहा एक महिने जातील. त्याचं कारण काय, आता ते तो मुद्दा उचलून धरला आहे लाईनचा, तुम्ही त्यांना फोन करून विचारा व का काम, त्यांच्याकडे एकदम इझी उत्तर आहेत का ओव्हरहेड लाईन. अहो ओव्हरहेड लाईन गेले तुम्ही दोन वर्षापूर्वी त्याला वर्क ऑर्डर दिले, एवढ्या दिवस काय तुम्ही झोपले होते? तो कॉन्ट्रॅक्टर बरं ते एग्रीमेंटमध्ये असं क्लिअर लिहिलेलं आहे, काही अडचण आली तर गव्हर् त्यांनी पंधरा दिवसाच्या आत त्यांना कळवायचे आणि मग त्याही त्याचं त्याला मदत करायची, कारण ते काम कॉन्ट्रॅक्टरचं नाही, त्या रेल्वेला प अर्ज देणे, त्याच्यानंतर त्याला त्याच्यावरती त्यांना पैसे देणे रेल्वेवाल्यांना, आणि मग ती लाईन शिफ्ट करणे.
बरोबर. बरं.
ती आत्ता आत्ता दिले, तो एक महिना नसेल झाला, आत्ता दोन कोटी रुपये काहीतरी आत्ता आत्ता त्याही दिलेत.
बरं.
म्हणजे हे सगळ्या लोकांची या लोकांची सगळी मिली बघत आता त्याला फाईन लागू नये म्हणून हे उद्योग केले. आता तो तुम्ही फाईन विचार करा, eighty nine thousand four hundred rupees per day, म्हणजे तो दीड कोटीच्या दरम्यान तो फाईन होतोय.
बरोबर. बरोबर.
म्हणजे हे सगळं त्या लोकांचं आहे असं आहे. आणि याच्यामागे कोण आहे आता चौकशी होणं गरजेचं आहे. आणि मला आशा आहे, मी मुख्यमंत्र्यांना लेटर लिहिलं आहे ते शंभर.
हा जो पूल आहे हा मावळवासियांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा आहे, कारण कामशेतला जोडणारा, मुंबई पुण्याला जोडणारा हा पूल आहे. या पूल होण्यापूर्वी या ठिकाणी अनेक अपघात झालेत म्हणून या पुलाची निर्मिती केली जाते. पण तुमच्या म्हणण्यानुसार हा पूलच निकृष्ट आहे, तर जाता जाता मावळवासियांना, शासनाला आणि या अधिकाऱ्यांना तुम्ही काय सांगसाल?
पहिली गोष्ट तुम्ही म्हणताय की स्थानिक लोकांसाठी हा पूल बांधतात, माझं तर खरं माझा स्पष्ट असा आरोप आहे, हे ठेकेदाराला दोन पैसे भेटण्यासाठी पूल होतोय, मावळवासींसाठी होतच नाही आहे.
अरे वा. बरं.
अहो जे चौदा कोटी त्र्याण्णव लाखाचं काम एक हजार वीस मीटर करायचे, तो पाचशे दहा मीटर करतोय आणि सात कोटीचा फ्रॉड करतोय.
बरं.
फ्रॉड सोडून द्या ना दोन मिनटं बाजूला, काय करायचं आहे शासन आणि ते बघून घेतील, आज नाही उद्या ते ओपन होणारच आहे.
बरं.
फ्रॉडचा विषय सोडून द्या, भ्रष्टाचाराचा पण सोडून द्या, माझे पैसे बुडवले ते पण सोडून द्या, त्याची काही घेणं देणं नाही आहे.
बरोबर.
गंमत अशी आहे, त्या पुलामध्ये स्टील चुकीचं वापरतात म्हणून मुख्य अभियंत्यांना मी कळवतोय, लेखी देतोय, फॉलोअप घेतोय का कॉन्क्रीट थांबवा तुम्ही, कमीत कमी मला पाच मिनिटाची वेळ द्या, मी येऊन तुम्हाला दाखवतोय काय चुकीच्या पद्धतीने काम चाललं आहे. मुख्य अभियंत्यांना कळवलं, अधीक्षक अभियंत्यांना कळवलं, त्याच्यानंतर जे एम डींना कळवलं, त्याच्यानंतर मोपलवार सरांना कळवलं, लेखी कळवलं ना. हे सगळे पेपर आहेत पोच केलेले, हे बघा तुम्ही पेपर, याच्यात सरळ मी असं म्हणतोय का हा पूल पडू शकतो असं केल्याने, तरीसुद्धा कॉन्क्रीट करण्यात आलं.
बरं.
आणि तुम्ही म्हणताय मावळवासियांसाठी नाही, हा पूल ठेकेदाराला फायदा होण्यासाठी आणि अधिकाऱ्यांना फायदा होण्यासाठी बांधण्यात आला आहे.
बरं. जरी हा पूल बांधला गेला तरी कधीही ढासळू शकतो, एवढं निकृष्ट भाग.
हां, ढासळू शकतो. कारण हे बघा, ढासळू शकतो त्याचा अर्थ कसा होतो, त्या डिझाईनमध्ये ते स्टील दिलं आहे त्याप्रमाणे स्टील बांधलं गेलं नाही आहे.
बरं.
आणि हे माझ्याकडे त्याची व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे. हे मी वारंवार त्यांना सांगतो, अहो माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, हे स्टील कसं चुकीचं बांधलं आहे, मला फक्त पाच मिनिटाचा वेळ द्या, कॉन्क्रीट थांबवा.
बरं. बरं. बरं.
तरी तेही ऐकलं नाही आणि कॉन्क्रीट केलं त्याही, कारण ते सगळे एक्सपर्ट आहेत ना. त्याचं कारण असं आहे, ते सगळ्यांची ती मिलीभगत आहे, त्यामुळे ते ते सगळे मिळून पैसे खाल्ले.
बरं.
तो एकटा काय खाणार आहे तो पैसे?
हं, हं.
सह्या करणार तर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे, कन्सल्टंट आहे, एक परमार म्हणून डेप्युटी इंजिनियर आहे, हे सगळे मिळून हे केलेलं आहे.
बरं.
बरं, माहितीचा अधिकारसुद्धा मी टाकला ना का ते बरोबर त्यांना तो अधिकार आहे का एक महिन्याच्या आत माहिती द्यायची, आणि नेमकी माहिती देणारा अधिकारीच तो ज्याने भ्रष्टाचार केला तोच आहे, तो बरोबर एक महिन्याने मला माहिती देतो पद्धतशीर.
बरं. बरोबर. बरं. हं.
ते त्याला मला तो त्याला कायदा दिसतो का एक महिन्याच्या आत आपण त्याला द्यायला पाहिजे, पण ठेकेदाराला पैसे देताना काम झालं का नाही झालं ते बघायचं त्याला काही दिसत नाही, धडाधड सह्या करून बिलं पास करतात.
हं. बरोबर. बरोबर.
असं माझं म्हणणं आहे. अजून मी काय सांगू शकतो? आता तुम्ही सगळ्याही त्याच्यात लक्ष घाला. माझा रोल संपलेला आहे. मी माझा एक माणूस तिथे महिनाभर ठेवला होता, तो डेली रिपोर्टिंग करायचा मला, आणि त्यामुळे माझ्याकडे पूर्ण माहिती, माझ्याकडे पुरावे आहेत ते. असं मी बोलत नाही कारण मी कोणावर ॲलिगेशन करतो याची मला कल्पना आहे.
बरं.
आणि माझं कधीही काही होऊ शकतं, काही झालं तर ठेकेदार आणि ते स चार अधिकारी जबाबदार आहे, असं मी एस पींनाही कळवलं आहे, असं मी मुख्यमंत्र्यांना पण कळवलं आहे.
बरं.
आणि असं होऊ शकतं कारण मला धमकी आलेल्या आहेत.
या पुलाच्या निकृष्ट कामामुळे अनेक लोकांना आपले प्राण गमवावे जातील. हे सगळं होत असताना आपल्या तालुक्यातील नेते, लोकप्रतिनिधी, राजकीय पुढारी, विरोधक डोळे झाकून गप्प का बसलेत हे त्यांच्या डोळ्यांना दिसत नाहीये का? सर्वसामान्यांचे बळी गेल्यावरतीच आपल्या तालुक्यातील लोकप्रतिनिधींना हे दिसणार आहेत का? का या तालुक्यातील अधिकारी, लोकप्रतिनिधी याची दखल घेत नाहीयेत? लोकप्रतिनिधींचे हात या पुलाखाली अडकलेत का? म्हणूनच ते ह्याकडे डोळे झाक करतायत का? असे अनेक प्रश्न आज आपल्याला पडलेले आहेत. दिनेश देशमुख यांनी दिलेल्या माहितीनुसार पेपरच्या आधारे अनेक आर टी आयच्या अनेक आर टी आयमधून मिळालेल्या माहितीच्या अधिकारे माहितीच्या अधिकारातून मिळालेल्या माहितीनुसार दिनेश देशमुख यांनी आपल्याला ही माहिती दिली आहे. बरं, दिनेश देशमुख हे आपल्या तालुक्यातील कोणतेही कार्यकर्ते नाहीयेत, समाजसेवक नाहीयेत किंवा राजकीय पुढारी नाहीयेत. त्यांनी स्वतः या पुलाचं काम केलंय. त्यामुळे ह्या पुलामध्ये काय घडतंय, या पुलामध्ये कोणाचा स्वार्थ दडलाय, या पुलाचं काम किती निकृष्ट दर्जात झालंय हे त्यांच्यापेक्षा चांगलं कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळे दिनेश देशमुख यांनी केलेले आरोप हे आपल्या लोकप्रतिनिधींनी, अधिकाऱ्यांनी आणि सर्वसामान्य जनतेनेही गांभीर्याने घेण्याची गरज आहे. जर हे आरोप आत्ताच गांभीर्याने घेतले नाही तर या पुलापासून अत्यंत मोठा धोका होऊ शकतो, अपघात होऊ शकतो. त्यामुळे दिनेश देशमुख यांचे हे आरोप गांभीर्य घेण्याची अत्यंत गरज आहे. या संदर्भात दिनेश देशमुख यांनी कमीत कमी सहा हजार पानं आर टी I कडून मागवलेले आहेत आणि या सगळ्यांची तक्रार त्यांनी मुख्य अधिकारी, उपमुख्य अधिकारी, अभियंता, सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली.
मुख्य
त्यांनी अनेकांना कळवलं असून देखील हे अधिकारी कानाडोळा करतात, याचा अर्थ त्यांचे हात या पुलाखाली दडलेत का, अडकलेत का, याचा शोध घेणं आता गरजेचं आहे. कॅमेरामॅन दत्ता म्हाळसकर सोबत मी.